फूट अंतरावर इथं महाराष्ट्रातल्या अडीच तीन म्हणून या ठिकाणी सरकारने खरं म्हणजे या आंदोलनाची तीव्रता, या आंदोलनाची दाहकता त्यांच्या लक्षात नाही आली. कालपर्यंत राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातला माणूस या ठिकाणी गेला आणि आम्ही सरकारशी प्रेमानं बोलतो. आमचं म्हणणं आहे, हा देश संविधानावर चालतो आणि त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी एकतीसच्या सूचीत छत्तीस नंबरला आमच्यासाठी आरक्षण जिथे अमृत दिलं ते या राज्यकर्त्यांनी बंद करून ठेवले. त्या आरक्षणाच्या मुक्तीचा संग्राम सतरा सप्टेंबरपासून आम्ही चालू केला. तेव्हा भाऊ बाबासाहेबांनी दिलंय. Narendra Modi साहेब ज्यावेळेस पंढरपूरला आले होते दोन हजार चौदा लोकसभेच्या अगोदर, त्यांनी ढोल वाजवून सांगितलं होतं की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा फक्त मतासाठी वापर केला, असं मोठमोठ्यानं छप्पन इंचाची छाती वाजवून सांगितलं होतं. ते विसरले. देवाभाऊ, तुम्ही ज्यावेळेस बारामतीला आला होता, माझ्यासारखे नऊ उपोषण करते आणि समोर लाखोंचा जनसमुदाय होता, कदाचित तो राज्यातला सगळ्यात मोठा जमाव. तिथं आपण म्हणाले होतात की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी मतासाठी तुमचा वापर केला. माझ्या या आरक्षणाच्या बाबतीत पूर्ण अभ्यास झाला. तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. तेव्हा भाऊ, धनगरांनी तुम्हाला भरभरून दिलं हो, तुमचे आमदार, खासदार, मंत्री, तुम्हाला मुख्यमंत्री केलं, पण अजूनही तुम्हाला धनगरांचे उपकार कळाले असं वाटत नाही. धनगरांच्या उपकाराची जाणीव तुम्हाला राहिली नाही. म्हणून हा एक इशारा देण्यासाठी उद्याचा मोर्चा बोलवला आहे की देवा भाऊ, तुम्ही दिलेला वादा आठवा. आणि मग त्या इशाऱ्यात काय सांगायचं ते उद्या सांगेल. मी आपल्या सर्व मीडिया बांधवांना नम्रपणे विनंती करतो.
सामाजिक आंदोलन अनेक होतात, राजकीय आंदोलन होतात. आपण सर्व बांधव आमच्या या आंदोलनाचा आवाज बनताय, परंतु उद्याचं जे विराट असा इशारा मोर्चा होणार आहे, आपण जालन्यातले आहात सगळे. मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने एक वक्तव्य करतो की उद्याचा मोर्चा हा जालना जिल्ह्याच्या इतिहासातील सगळ्यात मोठा मोर्चा असेल आणि या राज्याच्या नाही, देशाच्या नाही, तर जगाच्या इतिहासातील पहिला मोर्चा असणार आहे ज्या मोर्चामध्ये जितके माणसं सहभागी होतात तितक्याच आमच्या अहिल्याबाईंच्या लेकी आणि शाळकरी मुलं त्यांच्या शाळेच्या गणवेशात हातात पुस्तक घेऊन या मोर्चात सहभागी होणार. त्यामुळे आपली प्रत्येक बांधवाला माझी नम्र विनंती आहे की जगात असा पहिल्यांदा मोर्चा होतोय. माझ्या माहितीप्रमाणे माणसांचे करोडोचे मोर्चे झाले असतील, त्यात महिला नव्हत्या. काही ठिकाणी महिला असतील, थोड्याफार प्रमाणात असतील. मुलं तर मला अजून दिसले नाही आणि शाळेच्या वेशात तर मी अजून पाहिले नाही. त्याच्यामुळे एक आकडा वेगळा आमचा कारण मी म्हटलंय की माझ्या आयुष्यातील धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील ही शेवटची लढाई आहे. त्याच्यामुळं आपण तर या ऐतिहासिक मोर्चाचे सर्वजण साक्षीदार होणार आहातच, पण राज्यातल्या काना कोपऱ्यात जी जनता इथं आलेली नाही त्याचा दिसलं पाहिजे की धनगरांचा अशा पद्धतीने या मोर्चाची माहिती देण्यासाठी आणि आपण उद्याच्या आमच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्याला आपल्या माध्यमातून बळ द्यावं ही विनंती करण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवली होती. आपण आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
मोर्चाची सुरुवात
खरं तर प्रकृती खालावली आहे.
मोर्चाची सुरुवात कुठून होणार आहे, समारोप कुठे होणार आहे आणि मोर्चात प्रमुख नेते काही येणार आहेत का धनगर समाजाचे आणि समारोपाच्या ठिकाणी काही सभा होणार आहे?
मोर्चा चमनपासून सुरू होईल आणि अंबड चौकला संपेल. धनगर समाजाचे नेते कोण होणार येणार आहेत मला माहिती, कारण नेता नाही आता धनगरांमध्ये. आमचे नेते संपलेत असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आज महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा मी अत्यंत जबाबदारीनं हे वक्तव्य करतोय, कारण महाराष्ट्रातल्या धनगरांना माहिती आहे दीपक बोऱ्हाडेने दहा वर्ष झाले नोकरी सोडून हे काम केलंय प्रामाणिकपणे. आणि या नेत्यांना दीपक बोऱ्हाडे सोडून द्या, माझा वैयक्तिक राग नाही होत त्यांच्यावर. अडीच तीन कोटी धनगर समाजाचे नेते स्वतःला म्हणवतात आणि तुम्हाला जर या आंदोलनाला यायला भेट द्यायला वेळ नसेल तर ते नेते आमचे नाहीत. एक भाग. दुसरा भाग, उद्या जर हे नेते त्या ठिकाणी आले तर त्यांनी सामान्य जनता म्हणून, सामान्य धनगर म्हणून या मोर्चामध्ये जर सहभागी झाले तर आम्हाला त्याचा अधिक आनंद होईल. त्या ठिकाणी सभा होणार नाही, भाषणं होणार नाही. मी सतरा तारखेला हा उपोषणाचा आंदोलनाचा मार्ग का स्वीकारला हे सांगितलं होतं. आणि आता या आठ दिवसात काय झालं, पुढं काय करायचं हे मी त्या ठिकाणी बांधवांना सांगणार आहे. त्याच्यामुळं माझ्यासह सगळ्यांचा आमचा निर्णय झाला आहे. मी नेत्यांना, नेत्यांच्या कार्यकर्त्यांना नम्रपूर्वक सांगतो की आपण धनगर समाजाचा एक सामान्य माणूस म्हणून जर या मोर्चामध्ये येणार असाल तरच उद्या या, नाहीतर नाही आले तरी आम्हाला काही राग नाही.
धनगर समाजाची ओळख म्हणून आपण विचार केला जातो की महाराष्ट्रामध्ये फार ओळखलं जातं. त्याच्यात मेंढ्या वगैरे सहभागी होणार आहे का मोर्चा?
मेंढ्या आता काल परभणीतून दोन बांधवांचा एक व्हिडिओ मला पाठवला कोणीतरी, ते बारा हजार मेंढ्या घेऊन दाखल झाले जालन्याच्या हद्दीमध्ये. परंतु आम्ही त्यांना विनंती करणार आहे की आपण त्या मेंढ्या इथं आणू नका. त्याचं कारण असं आहे की इथं लोकांनाच उभं राहायला जागा राहणार नाही या जालन्याच्या कुठल्याच रस्त्यावर, तिथं या मेंढ्यांना आणून गोंधळ होईल. त्याच्यामुळे आम्ही तो विषय थोडा बाजूला ठेवणार आहे.
भाऊ, मुद्दा असा आहे, आता जात मागणी आदिवासी समाजाकडून देखील विरोध केला जातो आणि धनगर समाजाला एस टीतून आरक्षण द्यावं, तो जर कोणत्याही त्या आधारावर तुम्हाला दिलं पाहिजे.
हा देश संविधानावर चालतो आणि संविधानात जे आरक्षणाच्या सूच्या दिलेल्या आहेत त्या एस टीच्या सूचीमध्ये आम्ही छत्तीस नंबरला आहोत धनगर. तर या राज्यात, या देशात, या जगात धनगर नावाची जात अस्तित्वात नाही आणि मग ती जात अस्तित्वात नाही त्या जातीला बाबासाहेब आरक्षण का देतील? हा ड आणि र चा शब्दछल करून त्या राज्यकर्त्यांनी आम्हाला या अमृत की आपण घेऊन काहीतरी वैयक्तिक स्वार्थ घेऊन हा मुद्दा भडकवतो नका, तर त्याच्या पलीकडे जाऊन सरकारला, कारण देवाभाऊनी वादा केला आहे म्हणून देवाभाऊसाठी एक ऑफर आमच्याकडनं ठेवली आहे. आम्ही तर याच्यावरच आलो नाही की आम्ही धनगड आहोत, पण एक परत एक संधी या निमित्तानं आम्ही देतोय. टक्के आरक्षण आमचं स्वतंत्र आहे. त्या एम टी सीचं तुम्ही एस टी सी केलं तरी आम्हाला मान्य आहे. दोन पर्याय तुमच्या पुढे, एक तर बाबासाहेबांच्या संविधानाची अंमलबजावणी करा, तुम्ही दिलेला शब्द पाळा, किंवा आमच्या एम टी सीचं एस टी सी करा आणि तुम्ही दिलेला शब्द पाळा.
मात्र यावर जे आहे कुठेही बोलणारे तयार नाही, कुठेही बोलत नाही.
धनगर समाजाच्या नेत्यांना नाव घेऊन फायदा नाही. कोणत्याही समाजाचा नेता असो, तो पक्षाच्या जीवावर मोठा होतो, समाजाचं नाव घेऊन तो पक्षाच्या ज्या काय त्यांच्या ठरलेल्या गोष्टी असतील त्या मर्यादा ओलांडत नाही, म्हणून त्यांना बंधनं येतात. आमची काही नाराजी नाही त्यांच्यावर, तर ते पक्षाचे बंधनं असतील त्याच्यामुळे ते कदाचित चूक असतील.
हा लढा किती दिवस सुरू राहणार? दिवस आहे.
शेवट आजच मी उद्या सांगतो ना, शेवट चांगला होईल, गोड होईल.
किती दिवसा उद्या पुढे?
येस, इतकं नक्की आहे हे माझ्या आयुष्यातील धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा आहे, शेवटचं युद्ध आहे, शेवटचं आंदोलन आहे.
हो, आता आम्ही येताना बॅनर पाहिला, बॅनरमध्ये
कोण? हा, तर ते लोकांना असं वाटत असेल की आम्ही मोदी किंवा फडणवीसची प्रचार करतो काय. आज त्यांचे फोटो चांगले, हे वाक्य तुम्ही आवर्जून छापा. आज नरेंद्र मोदीचा चेहरा एकदम असा चमचम गोरा गोरा चमकुरा लागला, तेव्हा बहुतेक त्याच्यापेक्षा गुबगुबीत गोरा दिसतो. जर मी आता उद्या अल्टिमेटम देणार आहे, हॅलो हॅलो
हा, ऑनमध्ये करा तुमचा.
एका आवाज माईकचा, या माईकचा आवाज वाढवा.
गेली
किती बंद करा.
ओके, रोल का?
एक काम करा,
गौरव रोल का?
आवाज वाढा.
दीपक भाऊ, आज आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे. प्रशासनाकडनं अ, काल काही अधिकारी तुम्हाला भेटायला आले होते, मात्र सरकारकडनं काही अ, संवाद होत नाहीये. उद्या धनगर समाजाचा इशारा मोर्चा आहे, पत्रकार परिषद बोलवली, काय सांगता?
सरकारकडनं आम्हाला आतापर्यंत झिरो प्रतिसाद आहे. म्हणजे अधिकारी येतात हे आणि हे सरकार नाही. मी काल या ठिकाणी एस डी एम आले होते आणि त्यांना सांगितलं, पन्नास किलोमीटर अंतरावर, फूट अंतरावर इथं महाराष्ट्रातल्या अडीच आवाज म्हणून या ठिकाणी त्याच्यामुळे तुम्ही इथे येऊ नका. सरकारने खरं म्हणजे या आंदोलनाची तीव्रता, या आंदोलनाची दाहकता त्यांच्या लक्षात नाही आली. कालपर्यंत राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातला माणूस या ठिकाणी येऊन गेला आणि आम्ही सरकारशी प्रेमानं बोलतोय. आमचं म्हणणं आहे, हा देश संविधानावर चालतो आणि त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी एसटीच्या सूचीत छत्तीस नंबरला आमच्यासाठी आरक्षण रूपी अमृत दिलं, ते या राज्यकर्त्यांनी बंद करून ठेवले. त्या आरक्षणाच्या मुक्तीचा संग्राम सतरा सप्टेंबरपासून आम्ही चालू केला. तेव्हा भाऊ बाबासाहेबांनी दिलंय. Narendra Modi साहेब ज्यावेळेस पंढरपूरला आले होते दोन हजार चौदा लोकसभेच्या अगोदर, त्यांनी ढोल वाजवून सांगितलं होतं की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा फक्त मतासाठी वापर केला, असं मोठमोठ्यानं छप्पन इंचाची छाती वाजवून सांगितलं होतं. ते विसरले. देवाभाऊ, तुम्ही ज्यावेळेस बारामतीला आला होता, माझ्यासारखे नऊ उपोषण करते आणि समोर लाखोंचा जनसमुदाय होता, कदाचित तो राज्यातला सगळ्यात मोठा जमाव. तिथं आपण म्हणाले होतात की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी मतासाठी तुमचा वापर केला. माझ्या या आरक्षणाच्या बाबतीत पूर्ण अभ्यास झाला. तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. तेव्हा भाऊ धनगरांनी तुम्हाला भरभरून दिलं हो.
तुमचे आमदार, खासदार, मंत्री तुम्हाला मुख्यमंत्री केलं, पण अजूनही तुम्हाला धनगरांचे उपकार कळाले असं वाटत नाही. धनगरांच्या उपकाराची जाणीव तुम्हाला राहिली नाही. म्हणून हा इशारा देण्यासाठी उद्याचा मोर्चा बोलवला आहे की देवा भाऊ, तुम्ही दिलेला वादा आठवा आणि मग त्या इशाऱ्यात काय सांगायचं ते उद्या सांगेल. मी आपल्या सर्व मीडिया बांधवांना नम्रपणे विनंती करतो. सामाजिक आंदोलन अनेक होतात, राजकीय आंदोलन होतात. आपण सर्व बांधव आमच्या या आंदोलनाचा आवाज बनताय, परंतु उद्याचं जे विराट असा इशारा मोर्चा होणार आहे, आपण जालन्यातले आहात सगळे. मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने एक वक्तव्य करतो की उद्याचा मोर्चा हा जालना जिल्ह्याच्या इतिहासातील सगळ्यात मोठा मोर्चा असेल आणि या राज्याच्या नाही, देशाच्या नाही, तर जगाच्या इतिहासातील पहिला मोर्चा असणार आहे की ज्या मोर्चामध्ये जितके माणसं सहभागी होतात तितक्याच आमच्या अहिल्याबाईंच्या लेकी आणि शाळकरी मुलं त्यांच्या शाळेच्या गणवेशात हातात पुस्तक घेऊन या मोर्चात सहभागी होणार. त्यामुळे आपल्याला प्रत्येक बांधवाला माझी नम्र विनंती आहे की जगात असा पहिल्यांदा मोर्चा होतोय. माझ्या माहितीप्रमाणे माणसांचे करोडोचे मोर्चे झाले असतील, त्यात महिला नव्हत्या. काही ठिकाणी महिला असतील, थोड्याफार प्रमाणात असतील. मुलं तर मला अजून दिसले नाही आणि शाळेच्या वेशात तर मी अजून पाहिले नाही. त्याच्यामुळे आमचा कारण मी म्हटलंय की माझ्या आयुष्यातील धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील ही शेवटची लढाई आहे. त्याच्यामुळं आपण तर या ऐतिहासिक मोर्चाचे सर्वजण साक्षीदार होणार आहातच, पण राज्यातल्या काना कोपऱ्यात जी जनता इथं आलेली नाही दिसलं पाहिजे की धनगरांचा अशा पद्धतीने या मोर्चाची माहिती देण्यासाठी आणि आपण उद्याच्या आमच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्याला आपल्या माध्यमातून बळ द्यावं ही विनंती करण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवली होती. आपण आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
हो, खरं तर प्रकृती खालावतीये.
मोर्चा असे असे मोर्चाची सुरुवात कुठून होणार आहे, समारोप कुठे होणार आहे आणि मोर्चात प्रमुख नेते काही येणार आहेत का धनगर समाजाचे आणि समारोपाच्या ठिकाणी काही सभा होणार आहे?
मोर्चा चमनपासून सुरू होईल आणि अंबड चौकला संपेल. धनगर समाजाचे नेते कोण होणार येणार आहेत मला माहिती, कारण नेता नाही आता धनगरांमध्ये. आमचे नेते संपलेत असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आज महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा मी अत्यंत जबाबदारीनं हे वक्तव्य करतोय, कारण महाराष्ट्रातल्या धनगरांना माहिती आहे दीपक बोऱ्हाडेने दहा वर्ष झाले नोकरी सोडून हे काम केलंय प्रामाणिकपणे. आणि या नेत्यांना दीपक बोऱ्हाडे सोडून द्या, माझा वैयक्तिक राग नाही होत त्यांच्यावर. अडीच तीन कोटी धनगर समाजाचे नेते स्वतःला म्हणवतात आणि तुम्हाला जर या आंदोलनावर यायला भेट द्यायला वेळ नसेल तर ते नेते आमचे नाहीत. एक भाग. दुसरा भाग, उद्या जर हे नेते त्या ठिकाणी आले तर त्यांनी सामान्य जनता म्हणून, सामान्य धनगर म्हणून या मोर्चामध्ये जर सहभागी झाले तर आम्हाला त्याचा अधिक आनंद होईल. त्या ठिकाणी सभा होणार नाही, भाषणं होणार नाही. मी सतरा तारखेला हा उपोषणाचा आंदोलनाचा मार्ग का स्वीकारला हे सांगितलं होतं आणि आता या आठ दिवसात काय झालं, पुढं काय करायचं हे मी त्या ठिकाणी बांधवांना सांगणार आहे. त्याच्यामुळं माझ्यासह सगळ्यांचा आमचा निर्णय झाला आहे. मी नेत्यांना, नेत्यांच्या कार्यकर्त्यांना नम्रपूर्वक सांगतो की आपण धनगर समाजाचा एक सामान्य माणूस म्हणून जर या मोर्चामध्ये येणार असाल तरच उद्या या, नाहीतर नाही आले तरी आम्हाला काही राग नाही.
धनगर समाजाची ओळख म्हणून आपण अ, विचार केला जातो की धनगर समाजाला महाराष्ट्रामध्ये फार समाज म्हणून ओळखलं जातं. त्याच्यात मेंढ्या वगैरे सहभागी होणार आहे का मोर्चा?
मेंढ्या आता काल परभणीतून दोन बांधवांचा एक व्हिडिओ मला पाठवला कोणीतरी, ते बारा हजार मेंढ्या घेऊन दाखल झाले जालन्याच्या हद्दीमध्ये. परंतु आम्ही त्यांना विनंती करणार आहे की आपण त्या मेंढ्या इथं आणू नका. त्याचं कारण असं आहे की इथं लोकांनाच उभं राहायला जागा राहणार नाही या जालन्याच्या कुठल्याच रस्त्यावर, तिथं या मेंढ्यांना आणून गोंधळ होईल. त्याच्यामुळे आम्ही तो विषय थोडा बाजूला ठेवणार आहे.
भाऊ, मुद्दा असा आहे, आता जात मारली आदिवासी समाजाकडून देखील विरोध केला जातो आणि धनगर समाजाला एस टीतून आरक्षण द्यावं किंवा कोणत्या नुकसान त्या आधारावर तुम्हाला दिलं पाहिजे.
हा देश संविधानावर चालतो आणि संविधानात जे आरक्षणाच्या सूच्या दिलेल्या आहेत त्यात एस टीच्या सूचीमध्ये आम्ही छत्तीस नंबरला आहोत धनगर. तर या राज्यात, या देशात, या जगात धनगड नावाची जात अस्तित्वात नाही आणि मग ती जात अस्तित्वात नाही त्या जातीला बाबासाहेब आरक्षण का देतील? हा ड आणि र चा शब्दछल करून त्या राज्यकर्त्यांनी आम्हाला या अमृतरूपी की आपण घेऊन काहीतरी वैयक्तिक स्वार्थ घेऊन हा मुद्दा भडकवतो नका, तर त्याच्या पलीकडे जाऊन सरकारला, कारण देवाभाऊनी वादा केला आहे म्हणून देवाभाऊसाठी एक ऑफर आमच्याकडनं ठेवली आहे.